मान्यवरांना विनंती की त्यांनी व्यासपीठावर जाऊन स्थानापन्न व्हायचे.
सेमी फायनल 65 किलोची पहिली semi final. Aryan Patil Kolhapur red costume विरुद्ध मनीष बनगर मुंबई उपनगर ब्ल्यू कास्ट्यूममध्ये.
चालू कुस्तीनंतर सौरभ काकडे बीड रेड कास्टोम आणि मोईन मुलानी सोलापूर ब्ल्यू कास्टोम मध्ये तयार व्हायचं आहे मॅट क्रमांक 1 वरती.
माते आखाड संपलेल्या कुस्तीमध्ये निळी पट्टी धारण केले शुभम
उद्योजक शंभू यादव यांनी स्टेजवर स्थानापन्न व्हावे.
अनिकेत मगर हे विजय. निखिल पवार लाल पट्टीमध्ये या लातूर. कुमार देशमाने अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये. चला परवा दोघे लवकर. कुमार देशमाने अहिल्यानगर पहिला पुकार. कुस्ती संपल्याबरोबर वर यायचं, नाव घ्यायची पुन्हा गरज नाही. पाच पाच वेळेस पुकारले पैलवान.
हॅलो,
65 किलोची कुस्ती,
70 आणि 97 किलोसाठी ज्या तांत्रिक अधिकाऱ्यांची वजनावर ड्युटी आहे त्यांनी ताबडतोब वजन काट्याकडे जायचं आहे. 70 आणि 97 वजनासाठी ज्यांची आज ड्युटी आहे त्या तांत्रिक अधिकाऱ्यांनी ताबडतोब वजनासाठी जायचं आहे. चंद्रकांत मोहोळ,
65 किलोची कुस्ती आहे. निखिल पवार.
सतीश वाघमारे, सुनील लोखंडे, विजय कुटे, तुषार गोळे, चला वजनासाठी वजन काट्याकडे संपर्क करा.
चालू कुस्तीनंतर सद्दाम शेख कोल्हापूर लाल पट्टी, आविष्कार गावडे पुणे शहर निळी पट्टी तयार राहा. कुस्ती संपल्याबरोबर वर यायचं.
चालू कुस्तीनंतर माती आकडा क्रमांक 2 वरती 74 किलो उपांत्य लढत लागणार आहे.
तुषार
सागर वाघमोडे पुणे जिल्हा लालपट्टी, निलेश शिरगोडे कोल्हापूर जिल्हा. 10 मिनिटाच्या वेळेनंतर मध्ये 10 मिनिटाचा गॅप ठेवून कुस्ती लागणार आहे. चालू कुस्तीनंतर 10 मिनिटाचा विश्रांतीनंतर ही कुस्ती घेतली जाणार आहे.
गुंड सर,
स्क्रीनच्या पाठीमागं कोण कोण बसले तेवढं सर्व ते खुर्च्या काढा, तिथल्या चेअर काढा.
ब्ल्यू एकच कोच, ब्ल्यू एकच कोच, रेड प्रॉपर किटमध्ये यायचं आहे कोच.
माते आखाडा एक जवळचे सर्व पैलवान बाहेर व्हा, बाकीचे कपडे काढलेले तेवढे थांबतील, बाकीचे बाहेर चला. कपडे काढलेले दोन पैलवान थांबतील, बाकीचे पैलवान बाहेर चला. माते आखाडा एक पसले.
Kiran Satre Solapur red costume, Jyotiba Atkade Solapur blue costume दुसरी सेमीफायनलसाठी तयार पैलवान. आणि मनीष बनकर मुंबई उपनगर.
माती आकडा क्रमांक 2 वरती 74 किलो सेमी फायनल 10 मिनिटाच्या विश्रांतीनंतर लागणार आहेत. सागर वाघमोडे पुणे जिल्हा लाल पट्टीमध्ये आपण तयार व्हायचं आहे. निलेश शिरगुडे कोल्हापूर जिल्हा निळ्या पट्टीमध्ये आपण तयार व्हायचं आहे. 74 किलो सेमी फायनल आजच्या सकाळच्या सत्रामध्येच होणार आहे.
चालू कुस्तीनंतर सौरभ काकडे बीड रेड कास्टोम आणि मोईन मुलानी सोलापूर ब्ल्यू कास्टोम मध्ये मॅट क्रमांक 1 वरती हजर राहायचा आहे.
ब्ल्यू कोच खाली उतरा. कोच कोच एकच कोच.
बाळकृष्ण शेळके सोलापूर रेड कास्टोम मध्ये तयार राहायचं आहे आणि श्रेयस घाट कोल्हापूर ब्ल्यू कास्टोम मध्ये तयार राहायचं आहे.
पैलवान कोच एकच, एक खाली उतरा. तुम्ही सूचनेचं पालन करत नाही.
ए रोहित, चल रे खाली.
चला तिथे रेडच्या पाठीमागचे, रेडच्या पाठीमागचे चला. चला दादा मागे सरा, सरा माग, शिस्तीचं पालन करा.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अभिजीत भोईर पुणे जिल्हा ब्ल्यू कास्टोम विजयी.